बिबट्या मादी आणि पिल्लाची झाली थरारक भेट. भेटीचा थरार कॅमेऱ्यात कैद. नारळवाडी पाटण येथे शिवारात आढळले बिबट्याचे पिल्लू. वनविभाग व रेस्क्युअर टीमच्या परिश्रमाला यश. पाटण तालुक्यातील नारळवाडी येथील बाग नावाच्या शिवारात ऊसतोड कामगारांना बिबट्याचे पिल्लू ऊसाच्या पाचटीत मिळून आले. यावेळी बिबट्याचे पिल्लू पाहून कामगारांनी तेथून पळ काढला, तसेच वन अधिकाऱ्यांना माहिती दिली. वनविभागाने तात्काळ परिसरात जाऊन पिल्लू ताब्यात घेतले व तेथील परिस्थितीची माहिती घेऊन बिबट्या मादी त्याच परिसरात असल्याबाबत खात्री झाल्यानंतर पिल्लू आणि मादी यांचे पुनर्मिलन करण्याचा निर्णय घेतला. कराड येथील वाईल्ड लाईफ रेस्क्युअर टीम व मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांना यासाठी पाचारण करण्यात आले. सायंकाळी ज्या ठिकाणी पिल्लू सापडले त्याच ठिकाणी क्रेटमध्ये पिल्लू ठेवण्यात आले, तसेच बाजूला कॅमेरा लावण्यात आला. रात्री 12:15 वाजता मादी बिबट्या आपल्या पिलासाठी तेथे आली आणि तिने क्रेटमधून पिल्लू अलगद तोंडात धरून घेऊन गेली. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी राजेश नलावडे, मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, वनपाल ठोंबरे, वनरक्षक यादव, विशाल हरपळ, रोहित लोहार, वाईल्ड लाईफ रेस्क्युअरचे रोहित कुलकर्णी, अजय महाडिक, रोहित पवार, गणेश काळे, रोहन वेळापुरे, नारळवाडीचे सरपंच अजित चव्हाण, पोलीस पाटील यांची मोलाची साथ लाभली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.